चारचाकी वाहनांची काच फोडून चोरट्यांनी पर्स चोरी केली आहे. ही घटना जुने कमिशनर ऑफिस समोरील टिबेटियन मार्केट, शरणपूर रोड परिसरात घडली आहे. पर्समध्ये रोकडसह महत्त्वाची कागदपत्रे होती. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मीनाक्षी जगदाळे हे आपली चार चाकी वाहन घेऊन तिबेटियन मार्केट येथे खरेदी करता आले होते. त्यांनी आपली गाडी चायनीज पॉईंटच्या बाजूला रस्त्यावरती पार्क केली होती. खरेदी करून गाडी जवळ आले असता त्यांनी गाडीची काच फुटलेली बघितली. त्यांनी गाडीमध्ये बघितले असता गाडीमध्ये ठेवलेली पर्स हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा संशय झाला. त्यांनी तात्काळ सरकारवाडा पोलिसांना कळवले. घटनेची माहिती सरकारवाडा पोलिसांना मिळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ कर्मचारी घटनास्थळी दाखल होत पाहणी केली. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सरकारवाडा पोलीस स्टेशन करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मीनाक्षी जगदाळे. मी राहायला विखे पाटील शाळेजवळ, अंबड शिवार, नाशिक. आम्ही या ठिकाणी तिबेटियन मार्केटमध्ये खरेदीसाठी आलो होतो. आम्ही इथे गाडी पार्क करून खरेदीला गेलो. त्यानंतर समोरील जॉगिंग ट्रॅकमध्ये आम्ही थोडं वॉकिंग करण्यासाठी म्हणून गेलो होतो. आल्यावर बघितलं तर आमच्या ड्रायव्हर साईडच्या लेफ्ट साईडची काच फोडलेली होती आणि तिथे जी माझी पर्स होती त्याच्यामध्ये काही रोख रक्कम आणि पर्समधल्या इतर वस्तू ह्या गायब होत्या. लेफ्ट साईडची काच जी आहे, ड्रायव्हरच्या साईडचं सीट, ती फुटली गेलेली आहे पूर्णपणे आणि ती आता वापरण्यायोग्य राहिलेली नाही. पण तो 112 नंबरला कॉल केला होता. त्यानुसार सरकारवाडा पोलीस स्टेशनची गाडी आली होती. दोन्ही ऑफिसर्सनी सगळं गाडीचे फोटो वगैरे काढले, चौकशी केली आणि मला रितसर तक्रार द्यायला सरकारवाडा पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे आणि मी त्यासाठी जाणार आहे. आणि विशेष म्हणजे की इथे समोरच अजून एका गाडीच्या पण काचा फोडल्याचं दिसतं आहे. ते आम्ही पाहिलं. म्हणजे एकाच वेळेला या दोन घटना साधारण घडलेल्या आहेत आणि हे कृत्य करणारे पण सारखेच असावेत असा माझा अंदाज आहे. तरी पण मला असं वाटतं की या प्रकारे जे काही सातत्याने गाडीमधनं लॅपटॉप, टॅब चोरले जातात, मोबाईल चोरले जातात, लोकांचे काही बहुमोल किमतीच्या गोष्टी, दागदागिने चोरले जातात, तर यावर कठोरातली कठोर कारवाई होणं अतिशय आवश्यक आहे.